नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. नवीन म्हणजे नवीन <laughs> नाही आहे, साधी रोजचीच रेसिपी आहे आपली. आपण बघणार आहोत मिरचीचं चटकदार पण तात्पुरतं लोणचं. आता हे तात्पुरतं लोणचं तुम्ही म्हणाल म्हणाल की हे टाकलं की दोन तीन दिवसांनी याला वास यायला लागतो, पण तीच ट्रिक मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मिरचीचं हे चटकदार पण महिनाभर टिकणारं लोणचं मी तुम्हाला दाखवते. म्हणजे थोडंसं तुम्ही टाकून पहा आधी, तुमचं ते टिकलं त्याप्रमाणे तर मग तुम्ही पुढे ते कंटिन्यू करू शकता. अर्धा किलो मिरचीचं टाकू शकता, महिनाभर चालतं, डब्यात द्यायला, घरात खायला, नाश्त्याबरोबर खायला. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि सारं सामान बघूया. मिरचीचं चटपटीत लोणचं करण्यासाठी तर या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून जरा वाळवून जरा बारीक कापून घेतलेल्या आहेत. या मुद्दाम बारीक कापायचं म्हणजे लवकर मुरतं. त्यानंतर त्याच्यात आपण घेतलं आहे मीठ. आता हे जे काही आपण सामान घेतलेलं आहे हे मीठ आहे, ही मोहरीची डाळ, हे मीठ, हिंग, मी थोडंसं लिमसट पावडर घेतलं आहे आणि साखरही घेतली आहे, शोप, मोहरी आणि हळद. आता आपण काय करूया, पॅन खाली मी गॅस लावते, त्यात मी तीन चमचे तेल घेतलं आहे. मी एवढ्यासाठी तुम्हाला सांगते की या मिरचीच्या लोणच्याला तेल थोडं जास्त लागतं. तर आपण हे आपलं पॅन इथे घेऊया ज्यात आपल्याला लोणचं करायचं आहे. आणि आपण काय करतोय, या अर्ध्या मिरच्या फक्त आपण यात काढून घेतोय, अर्ध्या आपण घेणार नाही आहोत. एवढंच मी एवढंच तुम्हाला करून दाखवते. त्यानंतर याच्यात आपण टाकणार आहोत मीठ लोणच्याच्या हिशोबाने. आणि यामध्ये आपल्याला ही आता ही अर्धी वाटी डाळ मी घेतली आहेत ना, मोहरीची डाळ आहे ही मी पाव वाटी मोहरीची डाळ यात मिक्स करून टाकणार आहे. आता यामध्येच मी हे थोडंसं लिंबू सत्व घालते आणि यात पुन्हा साखर. आता ही साखर आपल्याला तीन चमचे घालायची. तुम्ही म्हणाल मिरचीच्या लोणच्यात साखर, त्याने बुरा येत नाही. मी तुम्हाला नेमकं हेच सांगायचा प्रयत्न करत होते. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. आपण लिंबसतही घातलाय पण आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर हा लिंबाचा रस आता मी एक मी पाच चमचे घालणार आहे, दोन, तीन, चार आणि पाच. पाच चमचे लिंबाचा रस मी घेतला. हळद कच्ची आहे, जेव्हा आपण हे तेल टाकू यावर तेव्हा हे छान एकदम गरम होऊन जाईल. तेलामध्ये आपण मोहरीचे दाणे टाकून पाहूया, गरम झालं असेल तर फुटतील. जरा थांबूया.
अजून मी हळद नाही टाकली आहे, सॉरी. हे मोहरीची डाळ आहे, ही कच्ची आहे, मला हळद नाही, मोहरीची डाळ म्हणायचं होतं. मोहरीची डाळ कच्ची आहे, ही आपण टाकली. यात लिंबू आणि मीठ टाकलं आहे. आपण याला मिक्स अजून केलेला नाही. आपली ही मोहरी फोडणी होऊन देत. आता या फोडणीमध्ये बस एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी झाली की मी गॅस बंद करणार आहे, मोहरी फुटली की. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपला हा जो हिंग आहे हा हिंग मात्र यात हा या चमच्याने मी एक चमचा हिंग घातला आहे. आता आपण सगळ्यात शेवटी घालतोय मोहरी, हे सॉरी, ही हळद मी यावर टाकली, हळद मिसळायची नाही. आता आपल्याला तेल या लोणच्याला भरपूर लागतं. जर तुम्ही आता हे गरम तेल आपण आधी ह्याच्यावर टाकून घेऊया. आता याला आपण मिक्स करू. ही शोप घेतली होती, ही शोपही मी आता या तेलात टाकते, कारण जर मी आधी टाकली असती ना तर बघा शोप जळून जाते. आता ही शोप लोणचा लोणचं करताना त्यामध्ये थोडीशी मेथी टाकायची, पण ॲक्च्युली काय होतं, मोहरी पण जरा मोहरीची डाळ जरा कडसर येते. मी आता ही मेथीची पावडर भाजलेली आहे म्हणून मी सगळ्यात उशिरा टाकते. ही आहे मेथीची पावडर आणि हिंग आपण आधीच टाकलाय. आता हे आपण खूप छान खमंग असा या मिरचीच्या लोणच्याचा वास आलाय. आता ही मिरची जसं जसा रस पिल तशी तशी ती हे होते. एक दिवस तरी कमीत कमी या मिरचीच्या लोणच्याला लागतो. हे मिरचीचं लोणचं छान टिकतं, पण तुम्हाला इतकं तेल यात घालून नंतर काचेच्या बरणीत म्हणजे हवाबंद काचेची बरणी भरून ती फ्रीजमध्ये ठेवावी लागेल. जुन्या काळात कसं होतं, अगदी आतमध्ये असं कपाट असायचं, त्या कपाटात हे ठेवली जायची आणि कपाटात ठेवताना त्याखाली माझी आजी एक सट ठेवत असे चिनी मातीचा. चिनी मातीच्या सटात पाणी टाकून त्याच्यावर ते मिरचीच्या लोणच्याची बरणी ठेवली जाईल. त्यामुळे आजीकडचं मिरचीचं लोणचं कधीच खराब होत नसे. आता हे बघा, यामध्ये आपलं मीठ आहे, लिमसट आहे, आपण थोडी साखर घातली आहे, त्यामुळे मिरचीला बुरा येणार नाही आणि हे मिरचीचं अप्रतिम लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आजची रेसिपी छोटीशी होती, आजची रेसिपी साधी होती, पण आता जसं जसं हे मिरचीचं लोणचं मुरेल, हे तेल वर येईल आणि हे तेल वरच राहायचं, मग नंतर दुसरं तेल तुम्ही त्यामध्ये टाकू नका. अतिशय अप्रतिम लागतं आणि एका दिवसात हे मुरतं, दुसऱ्या दिवशी तुम्ही हे खाऊ शकता.
तुम्हाला मिरचीच्या लोणच्याची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स आप जरूर जरूर भेजिए. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. नेहमी मी तुम्हाला छोट्या छोट्या रेसिपी सांगायचा प्रयत्न करत असते. त्यात जास्त मसाले आपण वापरत नाही. या साधारणपणे महिना, दीड महिना, दोन महिने, तीन महिने टिकणाऱ्या या रेसिपीज असतात आणि आपल्याला ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी या रेसिपी खूप छान आहेत. धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.